ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता जय जय लक्ष्मी माता. प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारिशी तू भक्ता. ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता जय जय लक्ष्मी माता. प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारिशी तू भक्ता. पूर्वजन्मीची व्रतपुण्याई वैभव राणीला, गर्वधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला. अपमानाने शाप दिला मग आली दरिद्रता. प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारिशी तू भक्ता. ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता जय जय लक्ष्मी माता. प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारिशी तू भक्ता. व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला, दैन्य दुःख ते दूर करोणी मन निर्मल झाले. श्यामबाला दासीलाही पावन हो माता. प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारिशी तू भक्ता. ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता जय जय लक्ष्मी माता. प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारिशी तू भक्ता. गुरुवारी हे व्रत जे करीती नेम धर्म धरुणी, मनोकामना पूर्ण करील ती अघटित हो करणी. केळकर गुरुजी रमला गुण गाता गाता. प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारिशी तू भक्ता. ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता जय जय लक्ष्मी माता. प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारिशी तू भक्ता.